नमस्कार, मी गुरुराज. न्यूज अनकटच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात हेडलाईन्सवर. संतोष देशमुख यांच्या हत्येकाळात वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यात संभाषण झाल्याची एस I टीची माहिती. वाल्मिक कराड सुटायला नको, मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया. सातारच्या पाटणमध्ये रेस्क्यू टीमने बिबट्याच्या पिल्लाचे घडवले आईसोबत पुनर्मिलन. आणि इस्रायलचे महावाणिज्य दूत कोबी शोनानी यांची अलिबागला भेट. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी हत्या झाली तेव्हा तीन वाजून वीस मिनिट ते तीन वाजून चाळीस मिनिट या काळात दहा मिनिटे वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांच्यामध्ये संभाषण झाल्याचं एस I टीकडून कोर्टाच्या समोर सांगण्यात आलंय. या तिघांच्याही संभाषणात काय होतं, तिघांमध्ये काय बोलणं झालं याची चौकशी करण्यासाठी कराडची पोलीस कोठडी मागण्यात आली आहे. वाल्मिक कराड सुटायला नको अशी प्रतिक्रिया मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. बीडची केस अंडर ट्रायल चालवण्याची मागणी करत जरांगे यांनी देशमुखांची हत्या धनंजय मुंडे यांनी करायला लावली असल्याचा संशय व्यक्त केलाय. आरोपींनी संतोष देशमुखांची हत्या करून देशमुख कुटुंब उद्ध्वस्त केल्याची टीका देखील मनोज जरांगे यांनी माध्यमांशी बोलताना केली आहे.
दादा, वाल्मिक कराड यांच्यावर तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, मोकाही लावण्यात आलेला आहे. आणखी काय मागणी आहे तुमच्या मुख्यमंत्र्यांकडे, काय सांगाल?
मोका लावलाय त्याला, तीनशे दोन मध्ये पण त्याला घेतलंय, हे योग्यच आहे, पण तो सुटायला नको. तपासात पुन्हा असं व्हायला नको की रेकॉर्ड तपासला नाही, मोबाईल सापडले नाही, कुठं मोबाईल फेकून दिलेत आणि एकमेकाला फोन केलेले सापडले नाही. चार्जशीटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी येणं खूप आवश्यक आहे आणि ही अंडर ट्रायल केस चालणं गरजेचं आहे. कारण सुखी संसार होता संतोष भैयाचा, यांनी हिरावून घेतला. आज त्या संतोष भैयाच्या संसाराची पूर्ण राख रांगोळी करायचं काम केले. त्या कुटुंबाची यांना तळतळाट खूप लागणार आहे, हाय पण लागणार आहे, खूप हाय लागणार आहे यांना. कारण हे इतकं आनंदी कुटुंब होतं संतोष देशमुखांचं, पूर्ण उद्ध्वस्त करून टाकलं. त्यांच्या लेकराचं, त्यांच्या भावाचं, पत्नीचं, त्यांच्या संतोष भैयाच्या आईबापांचं जीवन आनंदपूर्वक उद्ध्वस्त करायचं काम यांनी केलेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी खंडणीतले आणि खुनातले आरोपी ही एकच आहेत, यांनी कोणाकोणाला फोन केलेत हेही तपासणं खूप गरजेचं आहे, अत्यंत गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. कारण आम्हाला संशय येतोय आणि शंका पण आहे की धनंजय मुंडेंनीच करायला लावलंय की काय, सगळं खून असेल किंवा खंडणी असेल वसूल करायला त्यांनीच लावलंय की काय, असा आम्हाला त्याच्यावरती सुद्धा संशय येतोय.
सातारच्या पाटण तालुक्यातील नारळवाडी येथे ऊसाच्या शेतात अडकलेले दोन महिन्याचे बिबट्याचे पिल्लू वाचवण्यात वन विभाग आणि वाईल्ड लाईफ रेस्क्यू टीमला यश आलंय.
पिल्लू आढळल्यानंतर मादी बिबट्याशी त्याचे पुनर्मिलन घडवून आणण्याचा निर्णय घेत वन विभाग, वाईल्ड लाईफ रेस्क्यू टीम आणि मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे यांच्या टीमने पिल्लू ज्या ठिकाणी सापडले होते त्या ठिकाणीच एका क्रेटमध्ये त्याला ठेवले. त्यानंतर रात्री मादी बिबट्या आपल्या पिल्लाला घेऊन तेथून निघून गेली. याचे सर्व चित्रीकरण कॅमेऱ्यात ट्रॅप झालंय. इस्रायलचे महावाणिज्य दूत कोबी शोशानी यांनी नुकतीच रायगडच्या अलिबागला भेट दिली आहे. या भेटीदरम्यान त्यांनी इस्रायली धार्मिक स्थळांसह चौल तुडालदेवी येथील ज्यू समाज स्मशानभूमी, रेवदंडा सिनेगॉगला भेट देऊन या भागाची पाहणी केली आहे. कोबी शोशानी हे सध्या मुंबई इस्रायलचे कौन्सल जनरल म्हणून काम पाहत असून ते Maharashtra, गुजरात, मध्य प्रदेश आणि गोवा येथे इस्रायल राज्याचे अधिकृत प्रतिनिधी आहेत. राष्ट्रीय मूल निवासी महिला संघ, भारतीय मुक्ती महिला मोर्चा आणि बार्टी आयोजित राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता फातिमा बी शेख आणि माता रमाई यांच्या जयंती महोत्सवानिमित्त महाडमध्ये मोठा उत्सव साजरा करण्यात आला. यानंतर उमाताई तारू यांच्या अध्यक्षतेखाली महाडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक बहुउद्देशीय हॉल येथे महिला विशेष विचार प्रबोधन संमेलन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला तालुक्यातून महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. बारामतीच्या कृषी प्रदर्शनात मातीविना शेती पाहायला मिळणार असून हायड्रोपोनिक शेती प्रकारात केवळ पाण्यावर पालेभाज्याचं पीक घेतले असून ही मातीविना शेती शेतकऱ्यांना सोळा ते वीस जानेवारी दरम्यान कृषी प्रदर्शनात पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्रात शेतकऱ्यांना शेवंतीची तीस प्रकारची फुलेही पाहायला मिळणार आहेत. रस्ते सुरक्षा अभियानांतर्गत उपप्रादेशिक विभागाच्या वतीने बीड शहरात जनजागृती करण्यात आली. या उपक्रमामध्ये सैनिकी महाविद्यालयाचे विद्यार्थी देखील मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. या विद्यार्थ्यांनी शहरातून भव्य रॅली काढत अपघात टाळण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजनाबाबत माहिती दिली. अमरावतीच्या श्री शिवाजी शारीरिक शिक्षण महाविद्यालयात तीन दिवसीय जिल्हास्तरीय शालेय क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन खासदार अनिल बोंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. अमरावती ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये क्रीडा नैपुण्य असून त्यांना योग्य मार्गदर्शन मिळाले तर आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धातील पदकांमध्ये भारत अग्रस्थानी राहील असा आशावाद यावेळी खासदार बोंडे यांनी व्यक्त केला. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा मुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात आज जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते रेशीम रथाला हिरवा झेंडा दाखवून महारेशीम अभियानाचे उद्घाटन करण्यात आले. तुती रेशीम उद्योग, रेशीम शेतीचे महत्त्व आणि त्यातून मिळणाऱ्या शाश्वत उत्पन्नाची शेतकऱ्यांना माहिती द्यावी, तसेच शेतकऱ्यांना रेशीम शेतीसाठी नोंदणी करण्यात यावी यासाठी रेशीम रथ जनजागृती करण्यासाठी जिल्ह्यात फिरणार आहे. जिल्ह्यातील चौदा तालुक्यातील अठ्ठ्याहत्तर गावात रेशीम उद्योगाचा प्रचार करणे तसेच शेतकरी निवड आणि नोंदणी कार्यक्रम या रथाद्वारे राबवण्यात येणार आहे. जोश फाउंडेशन ही यवतमाळ शहरातील सामाजिक क्षेत्रात काम करणारी अग्रगण्य अशी सामाजिक संस्था असून या संस्थेच्या वतीने दरवर्षी जैन बिझनेस कार्निवलचे आयोजन करण्यात येतं. यंदाही मोठ्या उत्साहात पार पडलेल्या जैन बिझनेस कार्निवलने समस्त यवतमाळकरांची मने जिंकली आहे. या कार्निवलमध्ये लावलेल्या विविध स्टॉल्सवर मुक्त हस्ताने खरेदी करत यवतमाळकरांनी आयोजकांना चांगला प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालं. समृद्धी महामार्गावरील आष्ट्याजवळ पुण्याहून नागपूरला जाणाऱ्या लक्झरी ट्रॅव्हल्स आणि ट्रक यांच्यात भीषण टक्कर होऊन ट्रॅव्हल्स चालकाचा जागीच मृत्यू झाला. या ट्रॅव्हल्समधील पंधरा ते सोळा प्रवासी जखमी झाले असून त्यांना तातडीने अमरावतीच्या धामणगाव रेल्वे ग्रामीण रुग्णालय आणि पुलगाव येथे पाठवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. अपघातानंतर पोलीस आणि बचाव पथकाने घटनास्थळी पोहोचत जखमींना मदत केली. वेळ झाली या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.